माजी आमदार आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल गोटे यांच्या आव्हानाला प्रत्युत्तर देण्यासाठी आज आमदार जयकुमार रावल यांच्या गडीवर दोन हजार कार्यकर्ते सज्ज झाले होते. या ठिकाणी अनिल गोटेंच्या प्रतिमेला चपला मारून निषेध नोंदवण्यात आला. शिंदखेडा तालुक्यातील टाकरखेडा येथील फार्म हाऊस बेकायदेशीर प्रवेश प्रकरणी माजी आमदार अनिल गोटे हे एक हजार कार्यकर्त्यांसह न आल्याने भाजपा कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनवर जाता रावलगडीतील आमदार कार्यालयाजवळ अनिल गोटे यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपाच्या मान्यवर पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले की गोटे यांनी एक हजार कार्यकर्ते आणण्याची घोषणा केली होती, मात्र ते दोन ते तीन कार्यकर्त्यांसह पोलीस ठाण्यात हजर झाले. ते जर एक हजार कार्यकर्ते घेऊन आले असते तर आम्ही रस्त्यावर आलो असतो, परंतु गोटे घाबरून गेले व फक्त दोनच कार्यकर्ते घेऊन आले. त्यामुळे आम्ही दोन हजार कार्यकर्ते घेऊन पोलीस ठाण्यात गेलो नाही. गोटे यांनी आमच्याशी वाद घालू नये, अन्यथा त्यांना जशास तसे उत्तर देऊ असा इशाराही मान्यवरांनी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वजण सज्ज आहे आणि सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट मित्रो, जे खरं असेल ते खरं म्हणण्याची आपल्यामध्ये हिंमत आहे, जे चांगलं असेल ते चांगलं म्हणण्याची हिंमत आहे. म्हणून या ठिकाणी जाहीरपणे सांगतो मी की राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्यातले जे जे कार्यकर्ते होते, एकही कार्यकर्ता अनिल अण्णा गोटे बरोबर या ठिकाणी आला नाही. काँग्रेसचा एकही कार्यकर्ता अनिल अण्णा गोटे बरोबर आला नाही. शिवसेनेचा एकही कार्यकर्ता अनिल अण्णा गोटे बरोबर त्या ठिकाणी आला नाही. मनसेवाले दिलसे आपल्या बरोबर म्हणून त्यांचा संबंध येत नाही. पण या तिघ पक्षाचे कार्यकर्ते अनिल अण्णांना वाऱ्यावर सोडलं, त्यांचं मी मनापासून आभार मानतो की चांगल्या गोष्टीला तुम्ही समर्थन द्या. चांगल्या
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे. जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो, जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, हम सब हम सब. जय हिंद, जय महाराष्ट्र.